ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
तहसीलदार पांगरकर मॅडम यांच्या आश्वासनानंतर लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या उपस्थितीत तहसीलदार यांनी रुक्मिणबाईंचे लिंबू सरबत देऊन आमरण उपोषण सोडले. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी न्यायासाठी आदिवासी पंच्याऐंशी वर्ष वयाच्या वयोवृद्ध विधवा महिला रुक्मिणीबाई महादू कार्लेवाड, राहणार गुंजोडी गुंजोटी यांचे तहसीलदार अहमदपूर यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू झाले होते. मात्र दुसऱ्या दिवशी तहसीलदार पांगरकर मॅडम यांनी संबंधित प्रश्नाबाबत लोकाधिकार संघाचे लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे व अन्य पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून योग्य ती कार्यवाही करण्याचं आश्वासन देऊन आमरण उपोषणास बसलेल्या रुक्मिणबाई यांना तहसीलदार पांगरकर मॅडम यांनी लिंबू सरबत देऊन उपोषण सोडलं. याप्रसंगी नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, लोकाधिकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शंकरराव शेळके, लोकाधिकार संघाचे लातूर जिल्हा उपप्रमुख लिंबाजी हजारे, लोकाधिकार संघाचे अहमदपूर तालुका प्रमुख विठ्ठलराव तरडे, लोकाधिकार संघाचे अहमदपूर शहर प्रमुख प्राचार्य अशोकराव पेद्देवाड, हनुमंत अंगद मामिलवाडा नांदेड, संस्थापक अध्यक्ष आदिवासी कोळी महादेव सामाजिक संघटना लक्ष्मण पेठकर चापोली, गजानन चांदेवाड सरपंच रुद्दा, पांडुरंग धडे सरपंच जठाळा, धोंडीराम रद्देवाड परचंदा परचंडा, हरिभक्तपरायण नवनाथ महाराज भानगिरे, किशोर काळवणे, दयानंद इगे, संतोष बुजारे, जनार्दन गायकवाड, ओमकार गंगथडे उन्नी, चंद्रकांत कोलपुसे सोळंकवाडी, सौ अयोध्याताई भोपळे उ उजळंब, सौ रंजनाताई चंद्रकांत कोलपुसे, सौ अंजनाताई नवनाथ भानगिरे आदी उपस्थित होते. आमरण उपोषणाच्या पहिल्याच दिवशी अहमदपूरचे माजी आमदार विनायकराव पाटील यांनी उपोषणस्थळी येऊन रुक्मिणबाई महादू कार्लेवाड यांना भेट दिली होती. तसेच अनेक मान्यवरांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणास पाठिंबा दिला होता.